राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण आहे समशेरपूर या एरियामध्ये आणि समशेरपूरमधील ढोणरवाडी किंवा तिला नागवाडीसुद्धा म्हणतात या ठिकाणी आपण आलो आहे. सोबत आहे ते आमच्या गावचे सरपंच पंढरीनाथ भवारी. आणि आज आपण इकडं आलो आहे म्हणजे आपण आज आहे ना एक शेळी पालकाला भेटणार आहे ती. तर चला, त्यांच्याकडे शेड पण आहे, पण शेडवर सध्या त्या शेळ्या नाही येते, ते आल्यात रानात चरायला. आता त्या या एरियामध्ये कुठंतरी चरायला आल्या त्यांनी, म्हणजे त्यांना आम्ही फोन केला होता, पण आता आपण तिला शोधित शोधित जाणार आहे तिथं. चला आता कुठं गेल्या त्या आपण तिला शोधणार आहेत आणि त्यांच्याकडून माहिती करून घेणार आहेत. त्यांची आप आपण एक छोटीशी मुलाखत घेणार आहेत. चला निघायचं, चला चला मित्रांनो, आता शोधित शोधित चालू आहे आपण. आणि दोस्तांनो, हा समशेरपूर एरिया जो आहे ना एकदम मोठा एरिया आहे आणि इकडं काही कांद्यांच्या उलगडी, फ्लोर, कोबू याच्या उलगडी राहतात ना. मग इकडं शेळीली चरायला, मेंढीली चरायला भरपूर जागा आहे आणि बागायती आहे. तर चला त्या शेळ्या मला वाटतं ना तिकडेच आपण तिला शोधित शोधित चालू आहे. तिकडं तिकडेच ना आलेले आहेत ना तिकडं.
आलेले तिकडे, हो आलेले.
हा, तर इकडं ते शेळी पालक आहेत ना, ते शेळ्या घेऊन राहणार आले, ते इकडे ती आपण चालू आहे आता त्यांच्याकडं. म्हणजे आपण फोन केला होता ना, चला एक छोटीशी मुलाखत आपण त्यांची घेणार आहेत. तर इकडं हे कांदा काढलं होतं आणि मग हे इकडं हे शेळ्या त्यांनी चारायला आणल्या होत्या, पण तेव्हा समोरून त्या शेळ्या आल्या ते. हो, आता कोणत्या जातीच्या शेळ्या ती आणि त्यांची मेहनत कशी केली जाते. अर्ध बंदिस्त आहे शेळीपालन शक्यतो अर्ध बंदिस्तच आहे ह्या. तर मित्रांनो बा ते शेळ्या आल्या ते. आता त्या शेळी पालकांचं काय नाव आहे ना ते पण आपण ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला ऐकायला भेटणारच आहे. आणि ह्या पहा भरपूर मोठमोठ्या शेळ्या आहेत. आता त्या कोणत्या जातीच्या शेळ्या त्यांनी पाळल्यात ना हे पण आपल्याला ऐकायला भेटणार आहे आणि त्या शेळ्या पण आपण एकदम जवळून दाखवणार आहे. ह्या पहा इथे आहे ते. तर आता आमच्या माहितीप्रमाणे काही काठवाड्यात काही वेगळ्या जातीसुद्धा असू शकतात. तर ते आता इकडं चरता आल्या ते शेळ्या पाय आपण थेट त्यांच्याजवळ चालू आहे आता. तर ते शेळी पालक आले तिकून. राम राम.
राम राम.
केव्हा सोडल्या ती?
तीन वाजता.
तीन वाजता. शेळ्यांचा कायमचा टाईम आहे का?
हा.
तर सर आपलं नाव काय?
नवनाथ रामनाथ डोन्नार.
तर मित्रांनो त्यांचं पूर्ण नाव नवनाथ रामनाथ डोनर. आपल्या वाडीचं नाव काय आहे?
नागाचीवाडी.
नागाची वाडी. तर किती शेळ्या आहेत आपल्या?
सोळा सतरा.
सोळा सतरा आहेत. तर मित्रांनो आपले सर्वसाधारण आपल्या महाराष्ट्रात हे शेळीपालन हा एकदम असा उत्कृष्ट व्यवसाय आहे आणि ते त्यांचा तो व्यवसाय आहे. तर आता आपण प्रत्यक्ष आपण ते शेळ्या जवळून नाही पाहणारच आहे ती.
तुम्ही विचारायचं तर दत्तभाऊ आपल्याला जवळचा माणूस आहे, दत्तभाऊ आपला मावस मावस सासरा आहे का एका बहिणीचा
तर हे पाहत असताना ह्या त्यांच्या शेळ्या आणि समोरून जो बोकड आलाय ना तो ब्रीडर आहे त्यांचा. तो बोकडे पहा. आता त्या कोणत्या जातीच्या शेळ्या आहेत ना ह्या तर त्या सरल्या आपण प्रत्यक्ष विचारणारच आहेत.
काम
आणि ह्या कांद्यांच्या उलगडी आता शेळ्या इथं चरतात एकदम टोलेजंग आणि एकदम अशा मोठमोठ्या शेळ्या आणि दुधाला पण एकदम खास वाटतात मित्रांनो.
शेळ्या भरपूर होत्या आपल्या इथं, पण आता घरात तुमच्या देवगावला कधी
ह्या पहा.
हा, राम पाटील बागराडी माहिती तीन दिल त्या.
अ, काही तांबडा कलर आहे, काही वाघरा कलर आहे, काही काळे आहे ते. हे बा,
आणि जायनावाडीला तुम्हाला तिला माहिती आहे, शाहू मारुती वांगरे म्हणून आहे, त्याला आता पाच दिल्या.
आणि शिंगा एकदम अशी पिळकट शिंगा आहे त्यांचीवाली. तर अ, मित्रांनो प्रत्येक जातीच्या शेळ्या कोणकोणत्या जातीच्या आहेत ना ते आता आपल्याला आता अ, ढोनर सरांकडून ऐकायला भेटणार आहेत.
असं मोठं हेच याच माप लाईव्ह आहे.
तर आमचे गावचे जे सरपंच आहेत त्यांची आणि त्यांची थोडीशी काहीतरी बातचीत चालेल.
त्याला
तर आपण आता प्रत्यक्ष अ, अ, ह्या कांद्याचा वावर तुमचाच आहे का?
हा,
अ, आता इकडे कांद्याच्या उलगडी भरपूर असणार शेळ्याली. आमच्या इकडं गावठी शेळ्या राहतात आणि तुमच्याकडे उलगडी असल्यामुळं मग भरपूरच राहतात ते.
हे आमच्या आता कांदापात, फुलवरी, कोबी, चायना
हम्म, हम्म, हम्म.
असं.
अ, इकडे जरा थोडा बाग आहे एरिया ना, पाण्याचा एरिया.
हम्म.
तर अ, मित्रांनो आणि डोंगर अ, सुद्धा इकडं भरपूर मोठमोठे डोंगर येते. इकडं पण डोंगर दऱ्यात आपल्या अ, भागासारख्याच. तर अ, चला आम्हाला प्रत्येक जातीची शेळी तुमच्या दाखवा बघा, ही ह्या जातीची शेळी आहे म्हणजे आपल्या मित्राला सुद्धा अ, काही शेळी पालक मित्राला सुद्धा याचा अभ्यास होईल. आता आपण अ, त्यांनी जी ही शेळी अ, धरली, आता अ, डोनर सरांना आपण विचारू का ही अ, ही कोणती जात आहे, कोणती व्हरायटी आहे?
ही शिरोही क्रॉस.
सिरोही क्रॉस आहे का?
हा,
आणि किती येत आहे शेळी आहे ही?
ही दोन्ही ताची
दोन येत आहे शेळी आहे. म्हणजे आता ह्या तिसऱ्या इथं आता गाभणमधली आहे का?
आता जनली दोन तीन दिवस झाले.
दोन तीन दिवस. किती बकरं झाली तिला?
तिला तीन बकरं आहे.
तीन बकरं आहेत. आणि मित्रांनो दूध पण अं, शेळ्याला तीन बकऱ्याला दूध पण भरपूर असेल ना?
बकरं पिऊन एक एक लिटर दूध काढतो मी.
अं, ओके. अं, तर आणि ही पाठीमागं आपली शेळी आता पुन्हा एकदा अं, ही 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 धारा आता ही वेगळ्या जातीची आहे.
हम्म.
आता ही अं, हे बघा मित्रांनो, ही पूर्ण ओरिजिनल शिरोही आहे.
ही ही ओरिजिनल शिरोहीची.
हा, हिचं कान बिन लांबले आहेत आणि शिंगा पिळकट आहेत. ती शिरोही क्रॉस आहे आणि ही ओरिजिनल शिरोही शिरोही आहे.
हे
अं, ही किती त्याची हो?
ही दोन इथं वयल आहे तिचे.
आता म्हणजे ह्या तिसऱ्या आहेत आता जणेल लागण झाली ना.
तिसरणी लागण वाला आहे. हा,
तर मित्रांनो आता ही क्रॉस झाली. अजून अं, हिला काय आता ही तिसऱ्या इथं आहे, ही दुसऱ्या इथं आहे म्हणजे. आणि आपल्याकडे एवढ्या शेळ्या म्हाताऱ्या राहतात ती, पण ह्या पहा दोन दोन तीन तीन इथं शेळ्या एकदम टोले.
ही दात इथं बघा ना, दोन दात आहे.
हे पहा एकदम दोन दाते पहा, एकदम पहा दात बीत अं, दोनच दाते आणि आपल्याकडे एवढ्या शेळ्या म्हणजे पूर्ण दाती होईल राहते आहे का नाही?
हम्म.
आणि आणि हे मेंढरू सहज घेतलं का तुम्ही?
हा, हौसानी.
हौसाने घेतलं.
हा,
इथे एक काळी शेळी आहे पहा.
ही ओरिजिनल बिट्टलची आहे.
हा, ही ही ओरिजिनल बिटलची म्हणजे तुमच्या कसं अ, स- अशा जाती म्हणजे हां
हम्म. ही बिट्टलची आहे. ही खालती वंडी आहे का, ही सोजत कुरास आहे.
हम्म, हम्म. सोजत क्रॉस आहे का?
हा, आणि ती पाट आहे तिकडे तांबड्या कलरची, ती तोतापुरीची आहे.
म्हणजे अ, हां हां म्हणजे अशा तुमच्या क- किती व्हरायटीच्या शेळ्या आहेत एवढे?
कोणत्याही आमच्याकडे चार वराटीचे आहे.
अ, सोजत, बिटल,
सोजत, बिट्टल, शिरोही आणि काठीवाडी.
शिरोई, काठेवाडी, अशा चार पाच व्हरायटी आहेत तुमच्याकडं.
हा
आणि जो तुमच्याकडं ब्रीडर आहे क्रॉसिंगसाठी तो शिरोईचा आहे का तो?
हा, तो शिरोहीचा आहे. हम्म.
आणि तो किती जाती आहे?
तो आता सहा दात आहे.
सहा जाती आहे.
तर आता आपल्याला शेळ्या तर दाखवल्यात, अ, पण आपल्या मित्रांसाठी अ, तुमचा म्हणजे श- शेड आहे का घरी?
हा, शेड आहे.
नाही, तसं आम्ही शेड विचारणार होतो, पण मग अ, तुम्ही आम्हाला इकडं अ, रा रानातच भेटले ना.
आता हा
अ, मग शेड आता त्या शेडमध्ये आता काही बकरे बिकरे आहेत का बारीक बारीक?
हा आहे ना घरी सात आठ बकरे.
किती बकरे आहेत ते? सात आठ बकरे आहेत ना. आणि सात आठ बकरे आहेत घरी. अ, आणि शेड पण किती बाय कितीचं शेड आहे?
एक्कावन्न पंचवीसचं शेड आहे.
आणि ह्या पूर्ण अर्ध बंदिस्त आहेत का शेळ्या?
हा, हे सकाळी सातला सुटल्या का दहाला घरी जाते.
अ, हं, हं.
दहाला बन पाणी बिनी पाजून बन टाकायच्या, परत तीनला सोडायच्या सहा वाजेपर्यंत.
आणि अ, समजा मग अ, येली खाद्य तसा घरी आहे का काही?
खाद्य दोन टाईम, सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम खाद्य.
अ, काय खाद्य घालता तुम्ही याला?
आम्ही मका बाडा, गव्हाचा बाडा आणि कांडी आणि पिल्लांना शेंगदाणा पेंड, सोयाबीन.
असं. आणि आणि समजा अ, आता ह्या शेळ्या तुम्ही किती आहेत म्हणला एवढ्या तुमच्या?
सतरा आहे.
सतरा शेळ्या आहेत. याच्यात जनल्यात किती?
याच्यात अं, चार शेळ्या जणेल आहे.
आणि गाभण?
गाभण आता लागण झाली.
अ, खाली नाही फिरवून. बरं, आता समजा हा तुमचा शेतीत आहेच म्हणायला, पण शेळीपालन हा व्यवसाय आहे तुमचा.
हा व्यवसाय.
आता याच्यामधून काही विकाय शेळ्या आहेत का तुमच्याकडे?
आता ना हा आहे ना दोन शेळ्या वापायला गाभांमध्ये.
हां. अ, गाभण म्हणले का कशा? तर हं.
एकीला आठ दिवस टाईम आहे, एकीला पंधरा एक दिवस टाईम आहे.
तर मित्रांनो त्यांच्याकडे दोन शेळ्या विकाय आहेत, अ, म्हणजे गॅरंटी देणार आहे ते.
गॅरंटी होती आपण.
आणि गाभणमधल्या अ, दोन्ही शेळ्या गाभणमधल्याच विकायला आहेत.
हा,
आणि घरी पण बकरं किती आहेत म्हणले?
आठ बकरे.
आठ आठ बकरे आहेत. बोकड किती आहेत त्याच्यात?
त्याच्यात अं, सहा बोकड आहे, दोन पाटी.
मग आजपर्यंत तुम्ही बोकड किती कितीला विकलाय बुवा? सर्वात हायस्ट
मी सगळ्यात हायस्ट बोकड्या पंच्याहत्तर हजार रुपयाला वापलाय.
पंच्याहत्तर हजारला विकलाय का?
हम्म.
अं, ह्या शेळी पालनापासून अं, तुम्हाला वर्षाला किती उत्पन्न होते?
सतरा अठरा शेळ्यापासून मला वार्षिक उत्पन्न चार साडेचार पाच लाख रुपये उत्पन्न आहे.
अं, म्हणजे किती उत्पन्न म्हणले तुम्ही?
साधारण चार साडेचार लाख रुपये पंधरा शेळ्याचं.
वार्षिक उत्पन्न पंधरा शेळ्यांचा मित्रांनो चार ते साडेचार लाख रुपये उत्पन्न होते. पण मग मेहनत आहे भरपूर असेल ना भाऊ?
मेहनत आमची कशी सर माहिती का, आम्ही बकरं पिल्लं तीन महिने सांभाळितोय.
हां. हं, हं, हं.
तीन महिन्यामध्ये पिल्लं चांगले सांभाळले का सहा साडेसहा सात हजार रुपयापर्यंत वपात्या एक एक पिल्लू.
हं, हं, हं.
आणि नंतर आपण दुधाचा धंदा जास्त करतोय. आपल्या का प्रति लिटर शेळी तीन लिटरवाली शेळी आहे, त्याच्या आतली शेळी नाही आपल्या इथं.
तीन लिटर दूध देते शेळी, म्हणजे शेळ्या बकरं लवकरच विकून
हा, मी पंच हा चाळीस पंचेचाळीस लिटर दूध घालतोय शेळ्यांचं
हं, शेळ्यांचा. तर मित्रांनो सीजनला बकरा विकल्यानंतर चाळीस ते पंचेचाळीस लिटर दूध.
दीपाळीपासून तर आत्तापर्यंत.
आणि काय लिटरनं दूध जाते शेळीचा?
आपलं पन्नास पंचावन्न साठ रुपये दूध आहे.
एक आदर्श घ्यासारखे शेळ्यांपासून सुद्धा ते चाळीस पंचेचाळीस लिटर दूध सीजनला. दूध किती दिवस विकतात तुम्ही सर्वसाधारण?
सात महिने.
सात महिने दूध विकतात साठ रुपये पन्नास साठ रुपये लिटरना. आणि त्यानंतर बोकडांपासून त्यांच्या पिल्लांपासून सुद्धा त्यांना उत्पन्न निघते. आणि लेंडी खत
लेंडीकत सात हजार रुपये ट्रॉली टोर.
सात हजार ट्रॉलीना.
अ, तर अशा प पद्धतीनं अ, त्यांचे उत्पन्न राहते मित्रांनो. आणि कोणाला शेळ्या जर घ्यायच्या असतील तर त्यांच्याकडे येऊन अजूनही दोन शेळ्या गाभणपैकी गाभणमधल्या आहेत आणि पुढच्या आणि त्यांचा नंबर आम्ही मोबाईल नंबर आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊ.
हे आपण गॅरंटी.
आणि अ, मित्रांनो आता शेळी ही गरिबाची गाय म्हणली जाते, गरिबाची कामधेनू. तर आता अ, तर ह्या शेळ्यांच्या जीव आता किती वर्ष झालं तुम्ही शेळ्या वळीत हे?
वीस वर्ष झाले.
वीस वर्ष झालेत. आणि मग आजपर्यंत तुम्ही अ, या शेळ्यांच्या जीव अ, काय अ, कमावलं बा, कसं काय कमावलं स्वतःसाठी?
आम्ही स्वतःसाठी याच्या याच्या शेती घेतली दोन एकर, दहा बारा लाखाचा फ्लॅट घेतलाय
हम्म, हम्म. अ, कुठं?
मुंबईला.
मुंबईला फिर
आणि इथं आता घराचं काम चालू आहे दहा बारा लाखाचं यांच्या जीव.
यांच्या जीव. आणि समजा यांची मेहनत घेतात तुम्ही म्हणतात, तर याच्यासाठी कशी मेहनत घ्यायला लागते बा?
याच्यासाठी मेहनत सगळं सोडून द्यावं लागत आहे आणि यांच्याच मागं फिरायला लागत आहे. माझ्या हाज्या चालत नाही, यांच्या मागं फिरलं तर पैसा आहे, नाही तर पैसा नाही
तर हा बरोबर आहे तुमचं म्हणणं बरोबर.
असं.
आम्ही कारण आम्ही पण मी पण शेळ्या वळल्यात, पंधरा सोळा शेळ्या वळल्यात मी. हे सगळं आता माझ्याकडे काहीच नाही शेळ्या, पण अ, आज आदर्श अ, अ, एक आपल्या महाराष्ट्रीयन शेळी पालकांसाठी एक आदर्श ठेवतोय समोर. आणि अ, आपल्यासारख्या शेळी पालकांनी क- जरूर अ, हे शेळीपालन करावं. यांनी अ, मुंबईला एक फ्लॅट घेतला यांच्या जीव, दोन एकर शेती घेतले आणि घरी घरी बुवा समजा शेतीसाठी सुद्धा भांडवल वापरलं जात आहे ना तुमच्या ह्या.
हा.
तर अ, अशा प्रकारचे मित्रांनो अ, तर चला हे पहा, अ, दोन दोन तीन तीन दीड दीड अशा लिटर दूध देणाऱ्या ह्या अ, शेळ्या आहेत. आज आपण ह्या डोनर सारले भेटलोय. अ, तुमचं पुन्हा एकदा पूर्ण नाव सांगा आम्हाला.
नवनाथ रामनाथ डोन्नर,
अ, मोबाईल नंबर.
पंच्याऐंशी एक्कावन्न चौऱ्याण्णव झिरो तीन झिरो नऊ.
अ, तर हा नंबर आहे त्यांचा, तसा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. कोणाला शेळ्या पाहिजे असेल, कोणाला शेळ्या पाहिजे असतील किंवा कधीही शेळ्या घ्यायच्या ठरल्या तर नक्कीच त्यांच्याशी संपर्क साधा मित्रांनो. तर चला असतो ना, आज आपण समशेरपूर अ, या ठिकाणी नागवाडी समशेरपूर आणि डोनरवाडी पण म्हणतात, अ, या डोनर सारली भेटलो. एक उत्कृष्ट शेळी पालक येते, त्यांच्या शेळ्या कशा आहेत काय आणि सगळीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही अ, दाखवली. सोबत आमच्या गावचे सरपंच येते. तर मित्रांनो हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर आमच्या चॅनलला नाही असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला आणि या शेळी पालकांसाठी एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.